लोकसभेच्या निवडणुकीनंतर विधानसभेच्या निवडणुका पुढ्यात असल्यामुळे इच्छुक मंडळींची आपल्याला धावपळ पाहायला मिळते. जुन्नरचे माजी आमदार शरद सोनवणे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार यांच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची आज जुन्नर या ठिकाणी भेट घेतल्यामुळे तालुक्यामध्ये उलटसुलट चर्चा होते. शरद सोनवणे यांची शरद पवारांसुद्धा शरद पवारांच्या सोबत सुद्धा काही दिवसांपूर्वी भेट झाली होती. शरद सोनवणे शरद पवारांच्या संपर्कात आहेत का अशी चर्चा होते. सध्या शरद सोनवणे हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आहेत. शरद सोनवणे यांचे सहकारी संतोषराव घोटणे आपल्या सोबत आहे. या तालुक्यामध्ये विद्यमान आमदार अतुल बेनके हे सुद्धा शरद पवारांच्या संपर्कात आहेत. काँग्रेस पक्षाचे युवा नेते विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर हे सुद्धा शरद पवारांच्या संपर्कात आहेत. शरद पवार तेल लावलेला पैलवान आहे, जो कामाचा, ज्याच्या पाठीमागे जनमत, त्यांना इन करू शकतात. पण सध्या आपण जसं म्हणतो ना, गुळाच्या ढेपीला मुंगळा लागला, तसे शेरकर, बेनके आणि सोनवणे पवारांच्या ढेपेला चिटकवण्याचा प्रयत्न करतात. सोनवण्यांचं नक्की काय चाललंय आपण जाणून घेऊया. संतोषराव, काय सांगाल, आज शरददादा सोनवणे यांनी जयंत पाटलांची भेट घेतली, काय असू शकतं आणि सोनवणे शरद पवारांच्या पक्षात जाऊ शकतात का?
आज आपल्याच माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून मी बातमी आता पाहिलेली आहे आणि जी आता यात्रा चालू आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची, त्या यात्रेमध्ये शिवस्वराज्य यात्रा, तर त्या यात्रे शिवस्वराज्य यात्रेच्या निमित्तानं राष्ट्रवादी पक्षाचे महाराष्ट्राचे खूप मोठमोठे नेते त्या ठिकाणी उपस्थित झालेत आणि त्यामध्ये लोकांचा सहभागही मोठ्या प्रमाणाने आपण मान्य केलं पाहिजे.
शिवस्वराज्य यात्रा,
आता आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी जे पाहिलंय की शरददादा सोनवणे यांनी जयंतराव पाटील साहेबांची त्या ठिकाणी गाठ घेत गाठ घेतली, एकत्र जेवले, गाठ घेतली.
एकत्र जेवले.
त्याचा राजकीय अर्थ काढण्यासारखं काय असं मला वाटत नाही. त्यात आपल्या तालुक्यामध्ये महाराष्ट्रातला कुठल्याही पक्षाचा मोठा नेता आला, मोठे नेते आले अनेक, त्यांचं स्वागत करणं, त्यांना भेटणं हे आपलं नागरिक म्हणून कर्तव्य आहे. शरददादा सोनवणे या तालुक्याचे आमदार म्हणून पाच वर्ष त्यांनी काम केले. विधानसभेमध्ये जयंतराव पाटील साहेब आणि शरददादा सोनवणे यांनी दोघांनी एकत्र काम केले, त्यामुळे त्यांचा पहिल्यापासून संपर्क आहे. भले ते पाच वर्ष तालुक्याचे आमदार नसतील, पण अनेक कामानिमित्त जयंतराव पाटील साहेब यांचं त्यांचं कायम संबंध असतो, याचा मी साक्षीदार आहे.
आम्हाला माहिती अशी मिळते की लोकसभेच्या निवडणुकीला ज्यावेळेस जयवंतराव तालुक्यामध्ये आलते त्यावेळेस सुद्धा सोनवणे आणि जयंत पाटील यांची गुप्त बैठक झाली. त्याच वेळेस फिक्स ठरलं की सोनवणेंना विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी पक्षामध्ये घ्यायचं. सोनवणेंनी शिवाजी आढळराव यांचं काम कशा पद्धतीने केलं हे सगळ्यांना माहित आहे.
मी तुम्हाला तेच सांगतो, विधान लोकसभेच्या वेळेस त्यांची भेट झाली का नाही काय मला माहीत नाही. मी काय एवढा मोठा नेता नाही, मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. पण त्यावेळेसही भेट झालेली असेल ती शक्यता नाकारता येत नाही किंवा नसतीलही भेटले, मला काय माहीत नाही. पण त्यांचं गेले पाच वर्षात जयंतराव पाटील साहेबांबरोबर चांगले संबंध आहे, हे काय ज्योतिषांनी सांगायची गरज नाही. कारण की आपण पाहतो का दादा हा कामाने झपाटलेला माणूस आहे, अनेक लोकांच्या संपर्कात राहायची त्यांची पहिल्यापासून सवय आहे. त्यामुळे ते आपल्या तालुक्यामध्ये आले तर त्यांचं स्वागत करणं आणि त्यांना भेटणं एक सहकारी म्हणून, एक मित्र म्हणून, एक नेता म्हणून तर ते दादांचं कर्तव्य आहे. त्याचा राजकीय अर्थ काढणं आणि त्याचं काही राजकीय आराखडे बांधणं त्याच्यामध्ये मला काही तथ्य वाटत नाही. ते आपल्या तालुक्यात आलेत म्हणून दादांनी त्यांची भेट घेणं यात काही गैर वाटत नाही.
शरद पवार गुरुपौर्णिमेला जुन्नर तालुक्यामध्ये आले होते, त्यावेळेस शरददादांनी पवार साहेबांची भेट का नाही घेतली? मग का असं आहे का विधानसभेला एकत्र काम केलं नाही म्हणून पवार साहेबांची भेट नाही घेतली? तुम्ही जुन्नरच्या जनतेला असं काय दुथोळं समजता?
कदाचित दादा त्यावेळेस इथं असतील नसतील, मला काही माहीत नाही त्यातल्या गोष्टी.
सगळे अर्थ तुम्हीच काढायचे.
नाही नाही असं नाही. आता दादांनी कोणाची भेट घ्यायची आणि कोणाची नाही घ्यायची हा दादांचा विषय.
दादा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आहे, ते महायुतीचे मोठे नेते आहे, महाविकास आघाडीच्या नेत्याला भेटतात निवडणुकीच्या तोंडावर, त्याचा अर्थ लोकांनी काय घ्यायचा? सहज घ्यायचा, काय नाही पाच वर्ष एकत्र विधानसभेला होते म्हणून भेटायला गेले, एका पक्षाच्या प्रदेश अध्यक्षांना भेटतायत.
याचं उत्तर सोपं आहे. या तालुक्याचे आमदार अतुल शेठ बेनके यांनी शरद पवार साहेबांची भेट घेतली अशी चर्चा होती. त्यावेळेस अजितदादांनी त्यांना स्पष्ट उत्तर दिलं, भेटू शकतात ना, भेटण्यात काय गैर आहे, त्याचा राजकीय काय अर्थ काढणं हे काय बरोबर नाही. आणि ज्यांना का राजकारण करायचं ते काढूही शकतात, पण भेटले हे सत्य आहे आणि ते आपण स्वीकारलं पाहिजे. आपल्या तालुक्यात आले, तालुक्याचे अनेक प्रश्न आहेत. बिबट सफारीचा प्रश्न आहे, छत्रपती शिवरायांचा जगातला सगळ्यात मोठा पुतळा होतोय, त्या संबंधित सुद्धा त्यांना माहिती द्यायला गेले असेल का साहेब छत्रपतींच्या चरणाचं काम जवळजवळ पूर्ण होत आलेलं आहे. तर मोठमोठे प्रोजेक्ट आहे, कुठल्याही पक्षाच्या नेत्याला जाऊन हे सांगणं त्याच्यामध्ये मला काही गैर वाटत नाही. शरददादांचा स्वभाव असा आहे, तालुक्यामध्ये काय प्रोजेक्ट होता ते आणि त्याकरता मी कोणाची भेट घेऊ, काय घेऊ, त्यांना काय सांगू, असं होऊ शकतं. आता दादा नेमकं कशासाठी भेटले हे काय मी असं आज सांगू सांगू शकत नाही. पण तुम्ही मला विचारलं का दादा का भेटले असतील तर मी सांगाल का बुवा या पाच वर्षात, पाठीमागच्या पाच वर्षात दोघांनी एकत्र काम केलंय, त्यांचे एकदम चांगले संबंध आहेत, त्यामुळे ते भेटू शकतात, त्यात काय गैर नाही.
अजित पवारांची सध्या जनसंवाद यात्रा सुरू आहे, जर ती जनसंवाद यात्रा जुन्नर तालुक्यामध्ये आली तर अजित पवारांनाही सोनवणे भेटणार?
शंभर टक्के शंभर टक्के भेटणार, त्यात वाईट काय गैर काय त्याच्यामध्ये.
नेत्यांना भेटण्यात गैर काय? ते नेते आपल्या भारतातले, महाराष्ट्रातलेच ना. राहिला विषय पक्षांचा, तर पक्षातले वरचे नेते सगळ्यांना भेटतात एकामेकाशी. सगळ्या पक्षांच्या युत्या होऊन झाल्या आहेत, तुटून झाल्या आहेत, नवीन नवीन युत्या होतात ते. त्यामुळे लोकांना काय त्याचं आता फार गांभीर्य राहिलेलं नाही. त्यात काय भेटणं वाईट आहे?
विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर हे काँग्रेस पक्षाचे जुन्नर तालुक्यातील एक युवा नेते आहेत. गेल्या काही महिन्यांपासून तालुक्यामध्ये काँग्रेसचं काम कुठं चालू आहे, बैठका चालू आहेत किंवा असं काही दिसत नाही. त्यांची आणि शरद पवारांची जवळीक सध्या जास्त वाढते. दोन दिवसापासून शेरकरांचं सोशल मीडियावर जास्त शरद पवार शरद पवार असं सुरू आहे. विद्यमान आमदार अतुल बेनके यांनी सुद्धा शरद पवारांची भेट घेतल्याची माहिती आहे. शरद सोनवणे पण आज त्यांच्या पक्षाच्या प्रदेश अध्यक्षांना भेटतात. तिघही पवारांच्या संपर्कात आहेत. म्हणजे या तिघांनाही स्वतःच्या पक्षामधून निवडून येण्याची शक्यता नाही का, किंवा त्यांच्या युती आघाडीमधून आपल्या पक्षाला उमेदवारी मिळेल याची खात्री वाटत नाही का?
हे बघा, आमदार ज्याला व्हायचंय ना त्यांनी पहिले हे प्रेझेंट केलं पाहिजे की बाबा मला का आमदार व्हायचंय. फडणवीस साहेबांना सहानुभूती आहे, अजितदादांना सहानुभूती आहे, एकनाथ शिंदे साहेबांना सहानुभूती आहे, शरद पवार साहेबांना सहानुभूती आहे, उद्धव साहेब ठाकरेंना सहानुभूती आहे, राजसाहेब ठाकरेंना सहानुभूती आहे. त्याचा फायदा होऊन मी आमदार होईल हा विचार योग्य नाही. मी तालुक्यासाठी काय केले, मी तालुक्याला डिलिव्हर काय केले, त्यामुळे तालुक्यातल्या जनतेने मला रिटर्न्स काय द्यायचे.
कोणाला टोला?
नाही नाही मी परत सांगतो, कोणालाच नाही. तुम्ही जो मुद्दा मांडताय ना का सगळे इच्छुक आहेत राष्ट्रवादी पक्षाकडं, इंटरेस्ट तालुक्यातल्या होणाऱ्या आमदाराला हा पाहिजे का मी तालुक्यासाठी काय दिले आणि काय तालुक्यासाठी देणार आहे हे मी लोकांना प्रेझेंट करील आणि त्यानुसार तालुक्यातल्या लोकांनी त्यांना रिटर्न्स द्यायचे. त्यामुळं मला असं दिसतंय तालुक्यात जर लोकांचा तुम्ही कल घेतला तर लोकांचं असं म्हणणं आहे तालुक्यात एकच नेता आहे असा सध्या तरी, बाकीचे नेते कमी नाही, ते पण उच्च दर्जाचे आहेत. पण तुम्ही आम नागरिकाला विचारलं का बाबा शरददादा सोनवणे कुठल्या पक्षातून निवडून येतील, अपक्ष चालतील का, तर तालुक्यात एकच नाव घेतलं जातंय का शरददादा सोनवणे अपक्ष सुद्धा निवडून येतील. म्हणजे याचा अर्थ त्यांचं काम बोलतंय. एक आम नागरिक काय म्हणतोय, बाबा शरददादा सोनवणे आहेत ना अपक्ष म्हणून सुद्धा निवडून येतील बरं का, म्हणजे त्याचं कामावर ते बोलतात ते. तर माझं वैयक्तिक मत आहे, मला आमदार व्हायचंय त्यापेक्षा मला आमदार का व्हायचंय याचा विचार प्रत्येक तालुक्यातल्या इच्छुक उमेदवारांनी केला पाहिजे आणि सगळेच करतील असं मी या ठिकाणी गृहीत धरतो.
शरद सोनवणे जयंत पाटील यांना भेटले, त्याचा राजकीय काही संबंध नाही?
आता हे शरदांना विचारायला लागेल.
तुम्ही त्यांचे खास आहात.
मी तेच सांगतो ना, मी जरी खास असलो, काल रात्री संध्याकाळी मी त्यांच्या बरोबर होतो, पण आज काय मला सकाळी कळलं नाही, काय फोन वगैरे झाला नाही. राजकारण असू शकतं, मी हे नाही म्हणत नाही, म्हणजे उगाच ताकाला जायचं आणि गाडग्याला पळायचं असं काय नाही. राजकारण
असं असू शकतं का की इतरांना सध्या जे डोहाळे लागलेत पवार साहेबांच्या सोबत जाण्याचे, अचानक शरद सोनवणेंनी भेट घेतल्यामुळं त्यांच्यावर काही परिणाम होईल, असं काय असू शकतं?
राजकारणामध्ये काही होऊ शकतं आणि पवार साहेब हा फार राजकीय दृष्ट्या, सामाजिक दृष्ट्या तर आहेच, पण राजकीय दृष्ट्या फार उंचीचा नेता आहे. त्यांचं राजकारण समजायला भल्या भल्यांना टाइम लागेल. मी पवार साहेबच नाही, सगळेच महाराष्ट्राचे उच्च नेते, म्हणजे उद्धव साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा अजितदादा असतील, हे फार मोठे नेते आहेत. ह्यांचं राजकारण समजायला भल्या भल्यांना अंदाज येत नाही. काय कधी डाव खेळतील आणि कोणाला हात देतील आणि कोणाला बाजूला करतील सांगू शकत नाही. त्यामुळं येत्या काळामध्ये आपण वेट अँड वॉचचीच भूमिका घेऊया. आणि शरददादांचं मी पाठीमागे सांगितलं की सामाजिक अंग असलेला माणूस आहे, त्यांचा जीवन प्रवास एकदा एक दोन मिनिटात मी तुम्हाला सादर करतो. शरददादांनी एक दोन तीन वेळा त्यांच्या याच्यात राजकीय संघर्ष आला. पहिले तालुक्यात आले, स्वाभिमानचं काम केलं, नंतर शिवसेनेमध्ये गेले, त्यांनी तिकिटासाठी अप्लाय केला. पहिलं तिकीट त्यांना नाकारलं, त्यांनी छातीवर दगड ठेवून it's okay, मी नवीन आलेलो आहे, अशी त्यांना संधी दिली पाहिजे, त्यांनी थांबले ते. दुसऱ्या वेळेस सुद्धा त्यांचं तिकीट, त्यांचं मेरिट होतं निवडून यायचं. म्हणजे जो माणूस मनसेच्या जोरावरती निवडून येतो तो, तर तोच माणूस जर शिवसेना असते ते पक्ष ताकद तर किती किती हजार मतं निवडून आला असता. त्यावेळेस त्यांचं डावललं, ते मनसेत गेले. मनसेत का गेले? त्यांना तिकीट नाही भेटलं, मनसेत गेले. ओके, मनसेत गेल्यानंतर ते निवडून आले. पुढल्या टर्मला काय झालं का, त्यांनी विचार केला का तालुक्याच्या विकासासाठी मला तालुक्याच्या विकासासाठी मला काहीतरी निधी आणायला लागेल, तेव्हा सत्तेत आणारा पक्ष पाहिजे. राजसाहेबांचं दर्शन घेऊन ते सत्तेमध्ये गेले. त्यावेळेस गेलं तर शिवसेनेचं तिकीट भेटलं. तिकीट भेटल्या, संघर्षमय प्रवास कसा आहे मी तुम्हाला सांगतो. तिकीट भेटल्यानंतर त्यांना उमेदवारी झाल्यानंतर शिवसेनेत दुफळी झाली, त्यावेळेस त्यांचा पराभव झाला. आत्ताच्या घडीला असं झालं, पाच वर्षानंतर ते शिवसेना असताना शिवसेनेचे गट फुटले. तालुक्याच्या हा काम करत असताना विकासासाठी निधी, त्यांचा इंटरेस्ट विकास असेल, हो शिंदे साहेबांसह गेलं तर चार रुपयाचा निधी येईल, मला इंटरेस्ट तालुक्यात निधी आणण्यामध्ये, राजकारणात उद्या सगळे एकत्र येतील, तालुक्याचं काय, शिंदे साहेबांकडे गेले, त्यांना इंटरेस्ट नाहीये, त्यांना कोणाला कुठल्याच नेत्याला पक्ष बदलायचा इंटरेस्ट नसतो,
आमदार बेनके शरद पवारांना सोडून अजित पवारांकडे गेले, चूक का बरोबर?
त्यांचा राजकीय विचार आहे ना, ते मी चूक का बरोबर कसं सांगू? जनता निर्णय घेते त्याचा, त्यांचा निर्णय जनता घेते आणि त्यांचा वैयक्तिक पण तो प्रश्न आहे. पहिले आमदार बेनके निवडणूक लढणार नव्हते असंही ते काही ते म्हटले होते, आता निवडणूक लढायची म्हणतात ते, त्यामुळे त्यांच्या डोक्यात काय चाललंय मी सांगू शकत नाही.
शरद सोनवणे आमदार असताना असं म्हणाले होते, पवार साहेब मी तुमचा चेला. मग आता गुरु शिष्य किंवा चेला गुरु एकत्र येऊ शकतात?
मी ते आज सांगू शकत नाही. राजकीय विधानं ही त्या त्या काळानुसार असतात. राजकीय विधानांवरती फार सिरियस राहू नये. सामाजिक विधानावरती सिरियस राहिलं पाहिजे. सामाजिक डेव्हलपमेंट त्याच्यावरती मात्र पब्लिकनी त्या माणसाचं, त्या नेत्याचं मूल्यमापन केलं पाहिजे. राजकीय विधानांचं काय राहिलं हो? म्हणजे आ- पाठीमागची विधानं काढली तर बीजेपीच्या नेत्यांनी शिवसेनेला काय बोललं, शिवसेनेच्या नेत्यांनी राष्ट्रवादीला काय म्हणलं, राष्ट्रवादीच्या नेत्यांनी काँग्रेसला काय बोललं, हे जर चक्र शोधत बसलो ते मग त्या- त्याचा फार सिरियस घेणं योग्य नाही.
जनतेची करमणूक होते. एक निश्चित आहे, धूर निघतो म्हणजे खाली आग आहे. शरद सोनवणे गेल्या काही महिन्यांपासून शरद पवारांच्या संपर्कात आहेत का? तर निश्चित आहेत. ते काही नेत्यांना भेटतायत. खासदार कोल्हे यांना सुद्धा दिल्लीत जाऊन ते भेटले. अर्थात त्याची कारणं वेगवेगळी सांगितली जात आहेत, परंतु शरद सोनवणेंच्या मनामध्ये काहीतरी वेगळं प्लॅन सुरू आहे. शरद सोनवणे, विद्यमान आमदार अतुल बेनके आणि विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर हे तीनही नेते शरद पवारांच्या संपर्कामध्ये निश्चित आहेतच. आता शरद पवार नक्की गुगली काय टाकतात आणि कोणाला इन करतात आणि कोणाला बाय बाय करतात हे येत्या काळामध्ये दिसेल. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Pimpalwandi.